रामकृष्ण हरी माऊली. माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी आपल्याला तुलसी मातेचे सुंदर भजन ऐकवणार आहे. माझी ग तुळस रानात वनात, जागा देते तुला माझ्या अंगणात. माझी ग तुळस रानात वनात, जागा देते तुला माझ्या अंगणात. माझ्या ग तुळशीचे हिरवे हिरवे पान, माझ्या ग तुळशीचे हिरवे हिरवे पान, श्रीकृष्णाला त्याची आवड ग छान, श्रीकृष्णाला त्याची आवड ग छान. माझी ग तुळस रानात वनात, जागा देते तुला माझ्या अंगणात. माझ्या ग तुळशीला आल्याता मंजुळा, माझ्या ग तुळशीला आल्याता मंजुळा, गुंपुनिया हार घालते हरीला, गुंपुनिया हार घालते हरीला. माझी ग तुळस रानात वनात, जागा देते तुला माझ्या अंगणात, जागा देते तुला माझ्या अंगणात. माझ्या ग तुळशीच्या झाल्या काड्या मोड्या, माझ्या ग तुळशीच्या झाल्या काड्या मोड्या, येतील साधू संत भरतील गाड्या, येतील साधू संत भरतील गाड्या. माझी ग तुळस रानात वनात, जागा देते तुला माझ्या अंगणात, जागा देते तुला माझ्या अंगणात. माझी ग तुळस रानात वनात, जागा देते तुला माझ्या अंगणात. माझ्या ग तुळशीला नाहीत माय बाप, माझ्या ग तुळशीला नाहीत माय बाप, तिच्या दर्शनाने हरतील ताप पाप, तिच्या दर्शनाने हरतील ताप पाप. माझी ग तुळस रानात वनात, जागा देते तुला माझ्या अंगणात, जागा देते तुला माझ्या अंगणात. माझी ग तुळस रानात वनात, जागा देते तुला माझ्या अंगणात.